सध्याची तरुणाई आज घडीला मोबाईल इंटरनेट आणि सोशल मीडिया यांच्या विळख्यात अडकत चालली आहे परंतु त्याच तरुण पिढीला सुसंस्काराची आणि योग्य मार्गदर्शनाची वाट दाखवण्यासाठी स्वतःला कटिबद्ध करून सदैव विनयाचा आणि मूल्य संस्काराचा मार्ग दाखवणारे व महाराष्ट्रभर पायाला भिंगरी बांधून प्रबोधनाच्या माध्यमातून शाळा कॉलेजमध्ये जाऊन किशोरवयीन मुला मुलामुलींना समुपदेश व योग्य विचार पेरणारे अवलिया म्हणजे प्राध्यापक वसंत हंकारे त्यांच्या या कार्याला लोकशक्ती न्यूज चा सलाम यापुढे सुद्धा आपल्या हातून सुसंस्काराचे आणि प्रेरणादायी मार्गदर्शनाचे कार्य बापच्या डोळ्यातले अश्रू खोटे आहेत का बापाच्या डोळ्यातले अश्रू खोटे आहेत का बाप खोटा खोटा रडतोय का गोरे खोटा खोटा रडतोय का ग या बापाला तुम्ही लाचार करणार आहे का पोरी या बापाला तुम्ही पोलीस स्टेशनला उभं करणार आहे का पोरी हे पोरी सांग या बापाची चूक आहे तुला मोठं केलं या बापाची चूक आहे का पोरी तुला लहानाचं मोठं केलं या बापाची चूक आहे का ए पोरी तुझ्यासाठी उपाशी राहिला तुझ्यासाठी उघडा राहिला पण तुझ्या अंगावर कपडा चढवला या बापाची चूक आहे का पोरी जग म्हणला पोरगी जन्माला आली काय जेव्हा सगळ्याला म्हणत होता पोरगी नाही माझी लक्ष्मी जन्माला आली या बापाची चुक आहे का कपुरी सांग या बापाला लाचार करतीस या बापाला पोलीस स्टेशनला उभी करतीस ए, का ए, पुरी सांग सांग या बापाची काय चूक आहे ह्याच्या डोळ्यातले अश्रू सांग मला खोटे ऐकुरी सांग कुठला तर हरामखोर कुत्रा येतो साला आणि या बापाच्या अग कसं जगायचं ग ताचा घासून मरतय की घरात बायकोच्या गळ्यात पडून हंबरडा फोडतय की ग का, अग काय ग मी केलं होतं माझ्या लेकीला ग माझी लेख की ग आणि मेहंदी काढून येतीस पोलीस स्टेशनला आणि आई समोर ती मेहंदी नाचवतीस अग अगं मेहंदी काढली नाहीस बापाच्या रक्तानं ते गोंद गोंधस ग तो ए काय ग आता तुझ्यासाठी राजकुमार आणण्याची ताकद याच्यामध्ये आहे की कुठला पण फोरगा दाखवतो तुझ्यासाठी लायक आणि सक्षम असलेला पोरगा उभी करण्याची ताकद तुझ्या भावामध्ये तुझ्या बापामध्ये ऐके ग पोरी मग का ग पोरी का, का का गे चला सगळ्या पोरीनो जरा बापाच्या पायापाड्या चला लवकर डोकं टेकवा टेकाव ग टेकाव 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 डोका चाल हा तुझा विठ्ठल आहे बघ पोरी हा तुझा देव आहे बघ पोरी हा तुझा पांडुरंग ऐके ग पोरी मग सांग पोरी सांग चला खाली बसलेल्या सगळ्या पोरीने आणि पोरांनी उजवा हात वरती करायचा चाल लवकर उजवा हात वरती काय आज नाही तर परत कधीच नाही ठेव डोक्यावरती पोरी डोक्यावर ठेव चल बापानं तुला आयुष्य दिलं न ग आता फक्त फक्त एक मिनिट बापासाठी द्यायचं आहे चल ठेव डोळे झाक डोळे झाक पोरी डोळे झाक डोळे झाक आणि दीड वर्षाची ज्या बापाला मिठी मारत होतीस त्या बापाला डोळ्यासमोर आण तुला बाप नसेल तर मी तुझा बाप आहे बघ तुला बाप नसल तर तो माझा हे तो माझा आणणार तुझा बाप आहे बा, बाप तो बा, देवा तुझा बाप आहे तुला शिकवणारे सगळे शिक्षक तुझा बाप आहे आमचे आमदार साहेब सगळ्यांची हे जिम्मेदारी घ्यायला तयार आहे बघ तो वाघ हे तो तुझा बाप आहे बाप चाल डोळ्यासमोर आण हे आण कोरी आणि मार बापाला मिठी मार कोरी आणि सांग बापाला पप्पा जीव गेला तरी चालेल पप्पा कुठल्या छोट्या प्रेमाच्या जाळ्यात मी फसणार नाही पप्पा पप्पा जीव गेलं तरी चालेल पप्पा पप्पा तुम्ही एक वाघ आहे पप्पा पप्पा मी तुमची घ्या शपथ अजिबात मी व्यसन करणार नाही अजिबात मी आत्महत्या करणार नाही हे पोरीनो घ्या शपथ मारा बापाला मीठे मार पोरे मार। सगद है बस सब आनंद है تیرا منگل ہو میرا منگل ہو اس وشو کا منگل ہو جس باپ نے مجھے جنم دیا اس باپ کا منگل ہو جس ماں نے مجھے جنم دیا اس ماں کا منگل ہو تیرا منگل ہو میرا منگل ہو اس وشو کا منگل ہو اے شورا सर्वांना चांगली बुद्धी दे आरोग्य दे सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्या ठेव सर्वांचं भल कर कल्याण कर रक्षण कर आणि तुझे गोड ना मुखात अखंड राहुरे येणे वाग्यज्ञ तो शावे तो शोणी मज द्यावे पसाय दान हे जे खळांची व्यंगडी सांडो तया सत्कर्मी रतिवाडो, भूता परस्परे पडो मैत्री